पण this was more than my expectation. म्हणजे हे इतकं सुंदर केलेलं आहे मुक्तात यांनी. मी तर त्यांचे व्हिडिओ बघतेच, इतकं सुरेख, अगदी एक किडा आम्हाला दिसला नाही एवढं, म्हणजे एवढं सक्सेसफुल नॅचरल फार्मिंग दाखवा दाखवता आलं मला यांना, ह्याच्यातच मला इतका आनंद वाटतोय.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे नागपूर, नांदगाव, पैठण आणि बीड येथून भरपूर पाहुणे आलेले आहेत. खूप छान सेशन झाला सकाळपासून आणि भरपूर प्रश्नोत्तर झाली. तर आपण त्यांचा फीडबॅक जाणून घेऊया, इथे आल्यावर त्यांना कसं वाटलं, काय बघायला मिळालं आणि ओव्हरऑल काय सजेशन आहेत. नमस्कार, आपण नागपूरहून ना?
हां सर, मी राहुल लंगडे नागपूरहून आलो आहे. अ, सरांचे व्हिडिओज मी बघतोय लास्ट एक मंथपासून आणि मलाही माझ्या शेतामध्ये ऑर्गॅनिक फार्मिंग करायची इच्छा होती. अ, ही एक थोडी वेगळी पद्धत आहे. जसं इतर ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये बाहेरचे आपल्याला इनपुट्स खूप लागतात, बायोपेस्टिसाइड झाला, वर्मी कंपोस्ट झाला. ही आपण अ, विना नांगरणी शेती म्हणू एक त्या एक अ, मध्ये नवीन प्रकार बघायला मिळाला की आपण काही तण न कापता अ, कशा प्रकारे आपण व्हेजिटेशन आहे त्याचाच वापर करून आपण त्याचंच खत तयार करून कसं प्लांटेशन करता येईल याचं प्रॅक्टिकल बघायला मिळालं. तर अ, एक चांगला अनुभव आहे. मलाही आता फ्रूट प्लांट्स वगैरे लावायचे आहे, तर मी असंच अ, म, स्वतःच्या शेतात लावायचा प्रयत्न करतो. Thank you sir.
okay, धन्यवाद. आ, तुम्ही बीडचे आहेत, राईट?
हां, नमस्कार. मी पंकज गोले. मी पण आता ऑर्गॅनिक शेतीच्या अ, म, करण्याची प- प्रयत्न करत होतो, पण नेमकं कशी करायची हे माहीत नव्हतं. जेव्हा सरचं व्हिडिओज बघितले यूट्यूबवरचे, त्या त्याच्यानंतर बरंचसं ज्ञान मिळालं आणि आज स्वतः बघितल्यानंतर बरंचसं त्यातलं अ, म्हणजे काय प्रश्न होते मनामध्ये त्याचे उत्तर मिळाले आणि इथून पुढे नक्की मी अ, शंभर टक्के वि- विषमुक्त शेतीचा प्रयत्न करेन.
Thank you so much. तुमचा मोठा ग्रुप आहे मॅडम.
नाही इसका
हां, एक मिनिट हां, तुमचा सगळं आधी हे दाखवतो.
मी लीना जेकब.
आ, तीन जण त्यांच्या शे शेतात, एक जण त्यांच्या शेजारी आहेत, दोन त्यांच्या शेतात काम करणार आहेत आणि मिस्टर अँड मिसेस.
हो, मी लीना जेकब. अ, मी नॅचरल फार्मिंग खूप वर्षांपासून प्रयत्न करते. व्हिडिओज तर बऱ्याच वेळा बघते, म्हणजे सगळ्या बऱ्याच वर्षांपासून बघते आणि माझा करण्याचा प्रयत्न मी करत होते. पण मला हे सगळं ना जे करतात, कारण मी फार्मवर राहत नाही, त्यामुळे जे ते फार्मिंग करतात त्यां-, त्यांना खूप दिवसापासून वाटतंय की मी वेडी असावी कदाचित हे असं करते. पण मला त्यांना दाखवून द्यायचं होतं की, अ, कसं असतं. पण this was more than my expectation. म्हणजे हे इतकं सुंदर केलेलं आहे मुक्तात यांनी. मी तर त्यांचे व्हिडिओ बघतेच, इतकं सुरेख, अगदी एक किडा आम्हाला दिसला नाही एवढं, म्हणजे एवढं सक्सेसफुल नॅचरल फार्मिंग दाखवा दाखवता आलं मला यांना, ह्याच्यातच मला इतका आनंद वाटतोय. And it should be a easier, easier नाही म्हणता येणार, पण अ बेटर पाथ अहेड.
नक्की. आणि तुमच्या मिस्टरांचा, सरांचा पर्स्पेक्टिव्ह बदलला का ह्याच्यात?
हो, माझा पर्स्पेक्टिव्ह बदलला. माझ्या मनामध्ये खूप डाऊट होता की हे पॉसिबल आहे का असं शेती करायचं, कारण मी कमर्शियल अँगल पण बघतोय आणि माझा पण इंटरेस्ट तर आहे की एक पण केमिकल आपण मदर अर्थमध्ये टाकायचं नाही.
हं. हं.
पण आज इकडे आला की माझा फुल डाऊट्स क्लिअर झालेला आहे. I am going to support this and I am going to follow this.
Okay. आणि अ, अजून एक विचारायचं आहे, स्पेसिफिकली कमर्शियल शेतीशी आम्ही कॉम्पीट करू शकतो का असं तुम्हाला वाटतं का?
हो, तुमचं पेरू अ, तर साईज बघितलं, बाकी फ्रुट्स बघितलं, नक्की मला वाटतं आपण कॉम्पीट करू शकतो साईजमध्ये आणि टेस्टमध्ये तर काय कॉम्पिटिशनच नाही.
हां हां. Okay, thank you so much.
Commercial.
तुम्ही पैठण तालुक्यातून?
हो, मी पैठण तालुक्यातून. मी अ, मोसंबीची शेती करतो आणि माझा एक्सपोर्ट इम्पोर्टचा पण बिझनेस आहे फ्रूटचा.
हं. ओके.
आणि मला ऑर्गॅनिक करायचं होतं. ऑर्गॅनिकपेक्षा मी एकदम आळशी माणूस आहे, आळशी शेती करायची होती म्हणून सरांचा एक व्हिडिओमध्ये बघितलं होतं मी.
हां.
So this is very cost effective method of doing it.
हो, आळशी शेती. हां.
Cost effective आणि इनपुट कॉस्ट तुम्ही कमी केली तर तुमचं रेव्हेन्यू तसंच वाढणार आहे.
हं.
तर त्या हिशोबाने मी हे बघायला आलो होतो आणि this is a very good experience. You should also come and visit it.
Okay, thank you so much.
तुम्ही भूषणचं घ्या.
हां हां.
मला ते विश्वासच पटत नव्हता. ताई बोलायची, मी ताईचं काही एवढं मनावर धरत नव्हतं.
हं.
मग आज मी प्रत्यक्ष पाहायला आलो तर मला एकदम पाहून बी आनंद झाला.
हं. हं.
आणि मी आता इकडून पुढं डायरेक्ट फुल सक्सेस करूनच दाखवलं ताईंना.
नक्की नक्की. आणि तुमच्या शेजाऱ्यांना पण नंतर घेऊन या अजून.
आणि आणि तुम्ही पाहायला बी येऊ, पाहायला बी या. आम्ही जेव्हा बोलू तेव्हा तुम्ही पाहायला बी या शेती.
हं. नक्की नक्की येऊ आपण.
शंभर टक्के आम्ही सक्सेस म्हणजे करू म्हणजे करू.
Okay, thank you so much. आणि अ, हे आमच्या गावातलेच आहेत आणि आमच्याबरोबर आता शेती करायला लागले आहेत. ह्यांनी पहिल्यांदाच माझ्या फार्मची प्रॉपर टूर घेतली माझ्याबरोबर. तुम्हाला काय अनुभव आला?
अनुभव मला आला बुवा झाडाचे आणि फळाचे आणि आपला मक्याचे, याचं पण पूर्ण अनुभव आला.
हं.
मला पण शक्य न वाटत होता का हा गवतामुळं आपलं पीक येईल म्हणून, पण मी ज्या टायमाला करायला लागलो त्या टायमाला मला शक्य वाटलं की आपलं सक्सेसफुल होऊन आपण याच्यात
हां. हं. ओके, नक्की आपण आता ह्याच्यावर अजून प्रयोग करूया आणि अजून चांगल्या क्वालिटीचा मका करूया.
याच्यापेक्षा जास्त प्रयत्न करू अजून.
नक्की. चला, thank you.